आपल्या आजूबाजूला बघा, खिडक्या, पाण्याच्या बाटल्या, काच तर सगळीकडेच आहे. पण हा जो सुंदर आरपार दिसणारा पदार्थ आहे ना, तो नेमका बनतो कशापासून? कधी आलाय का हा विचार मनात? चला तर मग आज आपण ह्याच काचेच्या जन्माची एक इंटरेस्टिंग गोष्ट जाणून घेऊया.
हा प्रश्न जरा विचार करायला लावणारा आहे, नाही का? म्हणजे बघा, एका बाजूला आहे एकदम गुळगुळीत चकचकीत काच आणि दुसऱ्या बाजूला समुद्रकिनाऱ्यावरची ती साधी खरखरीत वाळू. आता या दोन पूर्णपणे वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टींमध्ये काहीतरी कॉमन असू शकतं. काय वाटतं?
थांबा थांबा, उत्तर आपल्याला वाटतं तितकं सोपं नाहीये बरं का. हे सगळं प्रकरण आहे ना, ते एखाद्या जादूच्या प्रयोगासारखं आहे. विचार करा, एक अगदी सामान्य गोष्ट घ्यायची आणि तिच्यातून एक एकदम असामान्य वस्तू तयार करायची.
हो, अगदी बरोबर. उत्तर आहे वाळू. धक्का बसला ना? विश्वास बसणार नाही, पण ही जी सुंदर पारदर्शक काच आपण रोज बघतो, ती त्याच साध्या वाळूपासून बनलेली असते, जी आपल्याला समुद्रकिनाऱ्यावर सहज दिसते. ही तर कमाल आहे, विज्ञानाची खरी जादूच म्हणावी लागेल.
तर मग प्रश्न असा आहे की हा प्रवास होतो तरी कसा? म्हणजे या साध्या वाळूचं रूपांतर त्या उष्ण वितळलेल्या काचेत कसा काय होतं? चला, आता आपण या प्रक्रियेमधली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप समजून घेऊया.
ही पूर्ण प्रोसेस आहे ना, ती चार मेन स्टेप्समध्ये होते. बघा, सगळ्यात आधी काय करतात, स्वच्छ पांढरी शुभ्र वाळू घेतात आणि त्यात सोडा आणि चुना यांसारखे काही केमिकल्स मिक्स करतात. आता ही केमिकल्स का? तर ती वाळूला लवकर वितळायला मदत करतात आणि काचेला मजबूत बनवतात. मग हे सगळं मिश्रण एका प्रचंड मोठ्या भट्टीत टाकून इतकं गरम केलं जातं की त्याचा एक उष्ण लाल भडक रस तयार होतो. हाच तो द्रव म्हणजे लिक्विड ग्लास. आणि मग शेवटी हाच रस थंड झाला की आपली घट्ट आणि कठीण काच तयार होते.
बरं, एकदा काही वितळलेली गरम काच तयार झाली की मग सुरू होतो खरा खेळ, खरी कलाकारी. कारण ह्या उष्ण आणि मऊ असतानाच तिला आपल्याला हवा तसा आकार देता येतो. कारण एकदा का ती थंड झाली ना, मग तिचं रूपच बदलून जातं.
आणि यामागचं कारण आहे काचेचा एक महत्त्वाचा गुणधर्म, ठिसूळपणा. आता ठिसूळ म्हणजे काय? तर अशी वस्तू जी सहज फुटते. थंड झालेली काच एकदम ठिसूळ असते. म्हणूनच तिला आकार देण्याचं जे काही काम आहे ते ती गरम आणि मऊ असतानाच करावं लागतं, नाहीतर नंतर काहीच उपयोग नाही.
आणि काचेला आकार देण्याच्या पद्धती पण भारी आहेत. खूप व्हरायटी येतात. म्हणजे बघा, त्या वितळलेल्या काचेला साच्यात ओतून हव्या त्या वस्तू बनवता येतात किंवा तिला रोलर्समधून दाबून खिडक्यांसाठी स्पाट काचा तयार करतात. एवढंच नाही तर फुंकून तिच्यापासून बाटल्या आणि बल्बसारख्या पोकळ वस्तूही बनवतात. आणि सगळ्यात भारी म्हणजे काय, तिचे अगदी केसांसारखे बारीक धागे पण काढता येतात. त्याला ग्लास वूल म्हणतात. त्याचा उपयोग इन्सुलेशनसाठी होतो.
ओके, तर काचेला वेगवेगळे आकार देता येतात हे तर कळलं, पण असे नेमके कोणते गुणधर्म आहेत तिच्यात ज्यामुळे ती आपल्या रोजच्या आयुष्यात इतकी उपयोगी पडते? चला, आता काचेच्या काही सुपर पॉवर्सबद्दलच जाणून घेऊया.
यात तीन मेन प्रॉपर्टीज आहेत. पहिली अर्थातच पारदर्शकता, म्हणजे आपण तिच्या आरपार पाहू शकतो. दुसरी आहे मजबूती आणि कठीणपणा. काच खूप मजबूत असते, म्हणूनच तर मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये तिचा वापर होतो. आणि तिसरी प्रॉपर्टी म्हणजे अपारगम्यता, म्हणजे तिच्यातून पाणी किंवा कोणताही द्रवपदार्थ आरपार जाऊ शकत नाही. आणि म्हणूनच बाटल्या बनवण्यासाठी काच एकदम परफेक्ट असते.
आणि एवढंच नाही, अजून दोन फायदे आहेत. काचेच्या भांड्यात ठेवलेल्या पदार्थांवर तिचा काहीही परिणाम होत नाही, म्हणजे चव किंवा वास अजिबात बदलत नाही. आणि तिचा पृष्ठभाग गुळगुळीत असल्यामुळे ती धुवायला पण एकदम सोपी असते. आठवून बघा, लोणची आणि जॅमसाठी आपण काचेच्याच भरण्या वापरतो ना, ते याचमुळे.
आणि आता वळूया काचेच्या अशा एका गुणधर्माकडे जो आजच्या काळात सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. तो म्हणजे काच ही कायमस्वरूपी टिकणारी वस्तू आहे. कसं? कारण तिचा पुनर्वापर म्हणजे रिसायकलिंग करता येतं.
हो, 100%. काचेची क्वालिटी अजिबात कमी न होता तिला कितीही वेळा रिसायकल करता येतं. याचाच अर्थ प्रत्येक वेळी जेव्हा एक काचेची वस्तू रिसायकल होते, तेव्हा आपण आपली नैसर्गिक साधनसंपत्ती आणि खूप सारी ऊर्जा वाचवत असतो.
आणि ही गोष्ट किती महत्वाची आहे हे या एका वाक्यावरून आपल्या लक्षात येईल. जर फक्त एक काचेची बाटली रिसायकल केली ना, तर एक कलर टीव्ही चक्क 20 मिनिटं चालू शकेल एवढी एनर्जी वाचते. विचार करा, फक्त एका बाटलीमुळे. किती मोठी गोष्ट आहे ही.
तर आता आपल्या लक्षात आलं असेल की साध्या वाळूपासून बनलेली ही काच किती मौल्यवान आणि किती महत्वाची आहे. म्हणूनच पुढच्या वेळी आपल्या हातात एखादी रिकामी काचेची बाटली किंवा बरणी आली तर एक क्षण थांबा आणि विचार करा की ही वस्तू आपण कचऱ्यात फेकून देणार आहोत की तिला पुनर्वापराच्या एका नवीन प्रवासावर पाठवणार आहोत. निर्णय आपला आहे.